च्या दृष्टीने त्याची वाटचाल सुरू आहे.
बामणे साहेब, आता काय सांगाल, लोकसभेच्या निवडणूक पुढ्यात आहे, तुमचे महाविकास आघाडीचे उमेदवार जवळजवळ निश्चित झाले, डॉक्टर अमोल कोल्हे, काय होईल आगामी निवडणुकीमध्ये?
महाविकास आघाडीचे जे नेते आता जसं सुरेश भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे, माऊली शेटनी सांगितलं त्याप्रमाणेच जे वरती पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे जो आम्हाला आदेश देतील तो आम्ही महाविकास आघाडीचा धर्म पाळणार आहोत. त्या बाबतीत
काय होईल, काय निकाल कसा पाहायला मिळेल?
पाहायला नक्की पा जसं यांनी सांगितलं त्याप्रमाणे त्याप्रमाणे देशामध्ये देशामध्ये ज्या प्रकारे खासदार निवडून आलेले आहेत आणि त्या खासदारांकडनं, बीजेपीच्या खासदारांकडनं देशाचे किंवा मोदींमार्फत ज्याप्रमाणे देशामध्ये एक दहशतवादी किंवा एक हुकुमशाह म्हणून ते राज्य करतायत, ते राज्य आता सर्वसामान्य जनतेला नको आहे. आणि त्याच्यामुळे डॉक्टर अमोल कोल्हे एक उदाहरणार्थ त्यांना उमेदवारी दिली गेली तर डॉक्टर अमोल कोल्हे नक्कीच निवडून येतील अशी आम्हाला सगळ्या महाविकास आघाडीच्या लोकांना खात्री आहे.
डॉक्टर अमोल कोल्हेंना पाडा, शिवाजीराव आढळरावांना विजयी करा असा प्रचार दोन हजार एकोणीसला करत होता, आता प्रचार उलटा करावा लागणार आहे, कसं पाहता?
विचार करायला लागेल, कारण समोरच्यांनी ते आम्हाला भाग पाडले. आता जर का ते आमच्या पक्षाशी एकनिष्ठ असते, त्या पक्षाशी आमच्या गद्दारी केली नसती तर आम्ही त्यांच्याकडे त्या चांगल्या हेतूने बघितलं असतं. परंतु जर उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा आमच्या नेत्यांना ज्याप्रमाणे पक्ष त्रास देतोय आणि त्यांच्याबरोबर ते जात असतील तर आम्ही त्यांच्याबरोबर नक्की नसणार आहोत.
की जय, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तसेच
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय शिवाजी. विजय असो.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.